नमस्कार, मी सेजल पुरवार. बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत आणि बातमी मुंबईमधून आहे. सिंदूर उड्डाण पुलाचं आज उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळेस उपस्थित असणार आहेत. सिंदूर उड्डाण पुलाचं आधीचं नाव कर्नाक ब्रिज असं होतं. मस्जिद बंदर रेल्वे स्थानकापासून थोड्या अंतरावर आणि पीडी मेलो रोडला जोडणारा सिंदूर रेल्वे उड्डाण पूल दक्षिण मुंबईच्या पूर्व आणि पश्चिम भागांना जोडतो, ज्यामुळे दोन्ही बाजूंनी वाहतूक होते आणि प्रवाशांना सोयीस्कर मार्ग मिळतो. आणि याच उड्डाण पुलाचं आज उद्घाटन होणार आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, ऑपरेशन सिंदूर संपूर्ण देशासह जगभरामध्ये चर्चेत ठरलं आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता या पुलाला सुद्धा सिंदूर नाव दिलं जात आहे. काय अपडेट या संदर्भात?
नक्कीच आपण बघतोय की हा खरं तर कर्नाक ब्रिज जो जुना होता, 1860 साली स्थापन केलेला होता आणि या ब्रिजमध्ये आपण बघतोय की एक ऐतिहासिक संदर्भ मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. मात्र या ब्रिजचं पाडकाम 2022 नंतर आज हा ब्रिज जो आहे तो आता पुन्हा एकदा लोकार्पण केला जातोय. पाडकाम हे 2022 साली केलं होतं, कारण या पुलामध्ये काहीतरी दोष आढळून आले होते आणि त्यानंतर 3 वर्षामध्ये जवळपास 60 कोटी रुपये खर्च करून मुंबई महानगरपालिका आणि मध्य रेल्वेतर्फे या ब्रिजचं दुरुस्तीकरण करण्यात आलं. नव्यानं हा ब्रिज जो आहे तो बांधण्यात आलेला आहे. आपण बघतोय की हा ब्रिज जवळपास 342 मीटर इतका लांब आहे तर 15 मीटर इतका रुंद आहे. 4 पदरी हा ब्रिज बनवण्यात आलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये जो ऐतिहासिक ब्रिज होता कर्नाक ब्रिज तो 2 पदरी होता आणि आता 4 पदरी या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पी डिमेलो रोड तर ते महमद अली रोड पर्यंत हा ब्रिज कनेक्ट करतो आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक या मार्गावर होताना बघायला मिळते. खास करून जर आपण बघितलं तर हा ब्रिज, या ब्रिजचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. 10 जून खरं तर ही तारीख होती उद्घाटनाची, मात्र एक महिना उशीर या उद्घाटनाला या ठिकाणी झालेला पाहायला मिळत आहे. आणि खास करून या ठिकाणी काही बारीक सारीक काही नूतनीकरणाची कामं जी आहेत ती अर्धवट राहिली असल्यामुळे अशा पद्धतीनं उशीर होत असल्याचं सांगण्यात आलं होतं. दरम्यानच्या काळात अनेक आंदोलनं देखील झाली. हा ब्रिज लवकरात लवकर लोकार्पण करण्यात यावा आणि लोकांची जी गैरसोय होते ती दूर करण्यात यावी.
निश्चितच वैदेही, धन्यवाद दिलेल्या अपडेट्ससाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.